नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत आजच्या भागात तुम्ही पाहत आहात की सायलीला तेच आठवत आहे की अर्जुन प्रियासमोर म्हटला होता की मी फक्त सायलीवरच प्रेम करतो. तेच तिला सारखं आठवत आहे आणि त्याच विचारामध्ये सायली खूप मग्न आहे. त्या विचारामध्ये सायलीला असं वाटत आहे की अर्जुन डायनिंग टेबलवर बसला आहे आणि सायलीला म्हणत आहे की मिसेस सायली, तुम्ही मला जेवण चारा, तुम्ही मला घास भरवा, असंच तिला वाटत आहे. आणि सारख्या त्याच विचारात सायली आहे. आणि त्या विचारात असताना सायली मिठाच्या बरणीतून मीठ खाली टाकत आहे आणि विमल हे सर्व पाहत आहे. सायलीला सारखा अर्जुनच दिसत आहे आणि तोच विचार येत आहे की अर्जुन म्हटला होता की मिसेस सायलीवर माझं खूप प्रेम आहे, तेच तिला आठवत आहे. सायलीला दिसत आहे की अर्जुन आपल्यासमोर बसला आहे. सायली त्याच विचारात मग्न आहे. सायलीला अर्जुनच दिसत आहे. अर्जुन हसत आहे, आपल्याकडे पाहत आहे, किचनमध्ये बसला आहे. आणि हे करता करता सायली काहीतरी कापत असताना सायलीच्या हाताला बोट कापला जातो आणि तिला तरी पण अर्जुनच दिसत आहे आणि तिचा बोट कापला जातो. तिला तेच आठवत राहतं सारखं सारखं. मग विमल येते आणि म्हणते, सायलीताई, तुम्ही अर्जुनदादांना भेटा आणि त्यांच्या संगती बोला, मग तुम्हाला बरं वाटेल. मग पुढे सायली अर्जुनकडे जायला निघते आणि इकडे प्रिया खूप वैतागलेली असते. तिला कालचं आठवत असतं, यांनी मला फसवलं. प्रिया खूप रागात असते. तिला तेच आठवत असतं, काल अर्जुन आपल्याला काय म्हटला होता, माझं फक्त मिसेस सायलीवर प्रेम आहे. हे आठवून आठवून प्रिया खूप रागात येत असते. तिला खूप टेन्शन झालेलं असतं. तिला वाटतं अर्जुन माझ्याबरोबर असा कसा काय करू शकतो, माझ्याशी खोटा कसा काय बोलू शकतो, मला फसवू कसा शकतो. तिला तेच आठवत असतं. त्या टेन्शनमध्ये ती खूप असते, भरपूर रागावलेली असते आणि तोच विचार तिच्या डोक्यात सारखा सारखा येत असतो. इकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की आणि हसत असतो की तू सायली वहिनींना काय म्हणालास, मी तुमच्यावर प्रेम करतो असं म्हणालास. आणि अर्जुन टेन्शनमध्ये असतो की मला सायलीला सोडायचं नाही, सायली असं ऐकून मला सोडून जाऊ शकते, त्याचंच मला टेन्शन आहे, त्यांना मी आता काय सांगू, कसं सांगू. चैतन्य अर्जुनची मस्करी करत असतो, काय तू सायली वहिनींना काय म्हणालास. आणि अर्जुन टेन्शनमध्ये असतो, असं झालं तर सायली मला सोडून जाऊ शकते, मिसेस सायली मला सोडून जाऊ शकतात. आणि चैतन्य मग सांगतो, इशारा करून सांगतो की सायली वहिनी आलेल्या आहेत. आणि सायलीला बघून अर्जुन खूप विचारात पडतो, आता काय बोलू काय बोलू. आणि चैतन्य मग निघून जातो. नंतर मग सायली येते आणि अर्जुन आणि सायली दोघे समोरासमोर येतात आणि एकमेकांना बोलतात, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. दोघे पटकन बोलतात. मग अर्जुन बोलतो, मी पहिला बोलतो तुम्हाला. मग सायली म्हणते, हां चालेल, तुम्ही बोला, काय बोलायचं आहे. आणि मग अर्जुन सायलीला सांगून टाकतो की मी तुम्हाला जे बोललो होतो ती प्रिया माझ्या खूप जवळ येत होती आणि मला खूप टेन्शन झालं होतं त्या दिवशी, म्हणून मी तुम्हाला खोटं बोललो की मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. मी प्रियासमोर खोटं बोललो की मी सायलीवर प्रेम करतो. आणि हे ऐकून सायली प्रचंड दुःखात जाते, तिला खूप टेन्शन येतं. अर्जुनचे हे शब्द ऐकून सायली खूप टेन्शनमध्ये जाते. ती विचारातच पडते. एवढ्या वेळचा ती एवढ्या आनंदात असते, त्या आनंदावर सगळं पाणी फिरतं आणि सायली खूप टेन्शनमध्ये येते. सायली रडते आणि विचार करत राहते, हे असं काय झालं, मी एवढ्या दिवसभर आनंदात होते आणि हे काय बोलून गेलं अर्जुन. खूप नर्वस होते आणि ती खूप रडत राहते. रात्र झालेली असते आणि मग सायली प्रतिमा आत्याच्या रूममध्ये जाते आणि त्यांच्याजवळ जाऊन बसते आणि त्यांना बोलते की आत्या, जर आपण खूप आनंदात असू आणि तो आनंद क्षणात निघून गेला तर किती वाईट वाटतं. प्रतिमा आत्या सायलीला विचारतात, काय झालं आहे का? तर ती नाही म्हणते. प्रतिमा आत्या पण विचार करत राहतात, सायलीला कसलं दुःख झालं आहे, सायली का दुःखात आहे? प्रतिमा आत्या पण विचार करत राहतात, काय झालं असेल सायलीबरोबर. सायली बाहेर जाते आणि सायलीसमोर प्रिया येते आणि प्रिया खूप भडकलेली असते आणि ती म्हणते की तुम्ही मला फसवलं, दोघांनी मिळून फसवलं आणि मला खूप तुम्ही त्रास दिला. तर प्रिया म्हणते, आणि तुला जर काय सांगायचं असेल, मी तुला शिडीवरून ढकलून दिलं होतं हे सांगायचं असेल तर सांग, सगळ्यांना सांग, घरातल्यांना, मी पण सांगेल की अर्जुनने आणि सायलीने मला कसं फसवलं आहे, माझ्या संगती कसा यांनी धोका केला दोघांनी मिळून, माझ्या भावनांशी कसे खेळले. तर सायली म्हणते, तू काय काय केलंस तुला माहिती आहे का? तू मधुभाऊंविषयी खोटी साक्ष दिलीस. सायली म्हणते, आम्हाला सर्व माहिती आहे, तू मधुभाऊंना फसवलंस, कोर्टात खोटी साक्ष दिली, साक्षीने खून केला आहे. आणि प्रिया इथे विचार करते, यांनी मला खूप त्रास दिला आहे, यांना मी धडा शिकवणारच. प्रिया विचार करते, मी यांना धडा शिकवणारच. आणि तिकडे चैतन्य अर्जुनला विचारतो, तू सायली वहिनींना कन्व्हिन्स केलंस का मी तुमच्यावर प्रेम करत नाही?
तिकडे अर्जुन म्हणतो, हो मी सगळं केलं, आता त्यांना काय वाटलं काय माहिती. आणि इकडे सायली खूप टेन्शनमध्ये असते, त्याच विचारात असते की हे कसं काय घडलं, मी एवढ्या आनंदात होते आणि यांनी मला असं बोलून मला दुःख दिलं, खूप दुःख वाटलं मला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात.